Hello my dear students.
Hi teacher.
Okay, आज आपण बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्यासमोर मी एक नंबर तयार केलेला आहे. हा नंबर किती आहे? 44.
4.
44 हा नंबर आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की यापासून काय बरं बनवायचं, हो की नाही?
हो.
तर यापासून बघा, मी नीट सांगते, काळजीपूर्वक ऐका. कोणती पण एक स्टिक हलवायची आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. म्हणजे हे 44 म्हणजे किती? 44 आहे. 44 पेक्षा आपल्याला मोठी संख्या बनवायची आहे. ओके, समजला गेम? ओके, आपण सुरुवात करूया सरस्वतीपासून. ओके बेटा, स्टार्ट बेटा. बघूया तिला जमतंय का. एकच चान्स आहे सरस्वती हा तुझ्याकडे. चला, सरस्वती विचार करतीये की कोणती स्टिक हलवूया. चला ओके, सरस्वतीने एक स्टिक घेतलेली आहे. बघूया ती कुठे ठेवती आणि काय नंबर तयार होतोय. कुठे ठेवणार आहे सरस्वती? चला ओके, सरस्वतीने नंबर तयार केलेला आहे 0 आणि 4, म्हणजे 4 हा नंबर तयार झालाय. पण 44 पेक्षा 4 काय लहान आहे की नाही?
हो.
हा, पण आपल्याला काय पाहिजे? मोठा नंबर तयार करायचा आहे. ओके, छान प्रयत्न होता सरस्वती तुझा बाळा. समृद्धी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. बघूया समृद्धी काय करते ते. चला समृद्धीने अरे वा, एक संख्या बनवलेली आहे. काय बनली आहे बघा. हा 1 1 आणि 4 म्हणजे नंबर तयार झालाय 114, 114. व्हेरी गुड समृद्धी. बघा तिने 44 पेक्षा मोठी संख्या तयार केलेली आहे, 114. Very nice. आता यापेक्षा आणखीन कोणाला मोठी बनवता येते का आपण ते पाहणार आहोत. खूप छान प्रयत्न केला समृद्धी बाळा तू, व्हेरी नाईस. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. किरण बेटा ready?
Yes teacher.
Okay, then let start. बघूया किरणला जमतंय का. एकच चान्स आहे आपल्याकडे. ओके चला, किरण एक स्टिक हलवलेली आहे आणि किरणचा नंबर तयार झालेला आहे 40 40. पण 44 पेक्षा 40 हा नंबर कसा आहे? लहान आहे की नाही? आपल्याला कसा पाहिजे? मोठा नंबर पाहिजे. ओके, वेल ट्राय हा सरस्वत समोर किरण कुमारी. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. ओके, कार्तिकीने एक नंबर तयार केलेला आहे आणि काय नंबर तयार झालाय हा? हा झाला असता 74 आहे की नाही? 74. पण ही स्टिक आहे त्यामुळे हा पण 7 वाटत नाही. ही स्टिक नव्हती पाहिजे आहे ना, मग झाला असता 74 कार्तिकी, आहे की नाही? चला ओके, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव.
परी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. चला, परीनी एक स्टिक हलवलेली आहे. ओके, आणि परीचा नंबर काय तयार झालाय बघूया आपण. 411 म्हणजेच किती नंबर तयार झाला? 411. 411 नंबर तिने तयार केलेला आहे, जो की 44 पेक्षा बिग नंबर आहे, मोठा नंबर आहे. Very good, excellent work Pari, congratulations. And the winner of the game is परीसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
Pari. एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास. Thank you teacher.
परी, कसं जमलं ते सांग पहिले आम्हाला.
टीचर, सगळे मुले की दुसरी स्टिक उचलते, मी इथली स्टिक उचलली आणि इथे ठेवली, म्हणून उत्तर जमलं मला.
जमलं तुला. व्हेरी गुड परी. परीने सगळ्यांपेक्षा वेगळा विचार करून उत्तर मिळवलेलं आहे. परीसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
परी, जिंकल्यावर कसं वाटतं ग?
खूप छान.
छान वाटतंय? गेम खेळून मजा येते?
हो,
गेम खेळल्यामुळं काय फायदा झाला सांग बरं. कसं वाटलं तुला गेम खेळल्यावर?
खूप छान वाटलं.
छान वाटलं. Okay, very good and once again congratulation. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.